महान सम्राट अशोक इतिहास मराठीत. सम्राट अशोक, इसपूर्व 304, इसपूर्व 232, हे भारताच्या इतिहासातील सर्वात महान आणि दयाळू सम्राटांपैकी एक मानले जातात. मौर्य साम्राज्याचे तिसरे सम्राट असलेल्या अशोकांनी भारताचा विस्तार, प्रशासन आणि धर्मयुक्त राज्यव्यवस्था याबाबत मोठे योगदान दिले. अशोकांच्या जीवनाचा इतिहास. 1. जन्म आणि पार्श्वभूमी. सम्राट अशोक यांचा जन्म पाटलीपुत्र, आताचा पटणा, येथे झाला. ते chandragupta मौर्य यांचे नातू आणि बिंदुसार यांचे पुत्र होते. लहानपणापासूनच ते शूर, बुद्धिमान आणि कठोर स्वभावाचे म्हणून ओळखले जात. 2. सिंहासनारोहण. बिंदुसार यांचा मृत्यूनंतर झालेल्या राज्यकलहात अशोकांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करून सिंहासन प्राप्त केले. इसपूर्व 273मध्ये ते मौर्य साम्राज्याचे सम्राट झाले. 3. कलिंग युद्ध, जीवनातील मोठा बदल. इसपूर्व 261मध्ये अशोकांनी कलिंगवर, आजचा ओडिशा, आक्रमण केले. हे युद्ध अत्यंत रक्तरंजित झाले. हजारो लोक मृत्युमुखी पडले. या विनाशामुळे अशोकांच्या मनात प्रचंड खेद निर्माण झाला. त्यांनी जिंकण्याऐवजी अहिंसा, धर्म आणि मानवता या मार्गाचा स्वीकार केला. 4. बौद्ध धर्माचा स्वीकार. कलिंग युद्धानंतर अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी अहिंसा, करुणा, सदाचार आणि समाज कल्याण यांना महत्त्व दिले. त्यांनी अनेक धर्मयात्रांचे, विहार स्तूपांच्या बांधकामाचे आणि संघाला समर्थन देण्याचे काम केले. 5. धर्माधिष्ठित राज्यकारभार. अशोकांनी धर्म या संकल्पनेद्वारे लोकांना नैतिक, प्रामाणिक आणि शांततापूर्ण जीवन जगण्याचा संदेश दिला. त्यांच्या आदेशांना अशोक स्तंभ शिलालेख म्हणतात. हे शिलालेख आजही भारत, नेपाळ, पाकिस्तान, अफगाणिस्तान येथे आढळतात. त्यांनी प्राणी संवर्धन, पानवठे, रस्ते, औषधालये यांची उभारणी केली. 6. अशोक स्तंभ आणि सिंह. सारनाथ येथे उभारलेला अशोक स्तंभाचा सिंह आज भारताचा राष्ट्रीय चिन्ह आहे. धर्मचक्र हे राष्ट्रीय ध्वजावर आहे. 7. उत्तरायुष्य व मृत्यू. अशोकांनी जवळजवळ 40 वर्षे राज्य केले. इसपूर्व 232मध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्य हळूहळू दुर्बल झाले. अशोकांचे योगदान. बौद्ध धर्माचा जागतिक प्रसार, शांतता, अहिंसा आणि करुणा यांचा संदेश, उत्कृष्ट प्रशासन व्यवस्था, पायाभूत सुविधा विकास, इतिहासातील सर्वाधिक मानवी मूल्यांवर आधारित शासन. थोडक्यात, सम्राट अशोक हे युद्धातून शिकलेला, बदल स्वीकारलेला आणि दयाधर्माच्या मार्गावर चालणारा महान राजा होता. त्यांच्या कार्यामुळे ते भारतीय इतिहासातील अशोक महान म्हणून सदैव अमर झाले.